लग्नाच्या आधी मला तुम्ही कसं काय सांगलं की एवढे गरीब आहात म्हणून तुम्ही?
तुला लग्नाच्या आधीच म्हणलं होतं की तुझ्याशिवाय माझ्या जीवनामध्ये काहीच नाही म्हणून.
काय माणूस आहे का मा हे?
आत्ताच्या टाइमला लोक खोटं प्रेम करतात आणि इकडे आम्ही समोर ओळखीची लोक दिसली पण त्यांचं थोबाड बघितलं ना तर खोटी स्माईल द्यायला जमत. कसं जमतं तुम्हाला? बघा ना.
आहो, आज भाजीला काय करू?
काहीही कर.
काहीही कर. जगातल्या प्रत्येक बाईचा 12 महिने 365 दिवस पडलेला एकमेव प्रश्न, भाजीला काय बनवू? आणि त्यावर मिळणारं त्यांचं एकमेव उत्तर, काहीही कर. हे काहीही कर म्हणजे नेमकं काय असतं मला सांगा हो. एकतर सगळा स्वयंपाक आपण आपल्या मनाने करायचा, त्यात एक मदत हवी असते आपल्याला की भाजीला काय बनवू एवढं सांगा. त्यावर ते ठरलेलं उत्तर देतात, काहीही कर. आणि जर जर आपण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काहीही बनवलं तर त्यांचं काय उत्तर असतं? आज हेच का बनवलं, तेच का बनवलं, हे मला आवडतच नाही, हे माझा खायचा मूडच नाहीये. अहो, आपण बायकांनी नेमकं करायचं तरी काय?
काहीही कर.
हॅलो, हा बोल ना संगीता. हा बाई, जाऊन आले तिच्या घरी हळदी कुंकूला. काय तर 200 रुपयाची साडी घालून मकडत होती. आमच्या इकडे 3-3, 4-4 हजाराच्या साड्या पडलेल्या असतात, आम्ही कधी वळून बघत नाही, वेळच नसतो ना तेवढा. नाहीतर काय, तिला मी दिली चांदीची वाटी, तिने मला काय द्यायचं नाही विचार ना काय द्यायचं, प्लास्टिकचा डब्बा दिलाय कुत्रीने. नाहीतर काय, डुक्कर तोंडाची मेली. मला म्हणती, अर्चना मला तुझ्याबद्दल लय वाईट वाटतं बाई, तुझा नवरा रात्रंदिवस दारू पितो. अगं माझा नवरा दारू पितोय अख्ख्या गावाला माहितीये, पण तुझा नवरा तर दारूच पित नव्हता ना, सणासुदीला कसा पिऊन आला? नाही म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. नाहीतर काय, कुत्री मेली. नाही जीव घाल्यापणा असावा पण एवढा पण नसावा. प्लास्टिकचा डब्बा दिलाय मला, प्लास्टिकचा डब्बा. नाही खरं सांग, तुला तुला चांदीची वाटी दिली काय? मग मला का दिला प्लास्टिकचा डब्बा? नाही नाही, मी आता बोलणार आहे तिच्याशी. नाही या असं कसं.
नवरा घरात नसला तर जीवाला नुसती हुरहुर आणि एकदा का घरात आला तर किरकिरी, भांडणं, नुसतं जाळण धूर. आमचे बंधू बाहेर गेल्यानंतर सगळ्यांना सांगतायत, आज लेग पीस खाऊन आलो, लेग पीस खाऊन आलो. आता त्याच्या मित्रांना कोण सांगणार बाबांच्या लाथा खाऊन गेलाय.
मेवणीला बघितल्यावर प्रत्येक जावयाला सासूविषयी खुन्नस असते. का? कारण घरात रसगुल्ला असताना मला दहीवडा का दिला? कोणी पैशावरून भांडतं तर कोणी जाती धर्मावरून भांडतात. नवरा बायको हे एकमेव असे नमुने आहेत जे विनाकारण भांडतात.
होय हो, आज हळदी कुंकू ठेवलं, बायाला काय देऊ वाणामध्ये?
वानात का काय देतीस बर? आयडिया, एक काम कर, सगळ्या बायांना माझं व्हिजिटिंग कार्ड दे.
चार लेकर झाले तरी सुधारलं नाही माझ्या अजून दलिंदर माणूस.
अगं, मी काय वाईट बोललो? जीव जायला का तुझा? दिला असतास नंबर तर बोललो असतो की चार बायाला गोड गोड.